नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं या कंटिन्यू लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. आज आपण सरासरीवरचे काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. याला आपण कन्सेप्ट आणि ट्रिक्स दोन्हीने पाहणार आहोत. चला वेळ वाया न घालवता चालू करून देऊयात आजच्या या पहिल्या प्रश्नाला. सरासरीचा फॉर्म्युला सगळ्यांना माहीत आहे, काय असतो? सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या हा असतो. आपण त्याला थोडंसं वेगळं लिहूयात, म्हणजे काय लिहूयात बघा. सरासरीचा फॉर्म्युला लिहित असताना मी लिहितो संख्या गुणिला सरासरी बरोबर. सॉल्व केल्याच्या नंतर हे काय येत असतं? सॉल्व केल्याच्या नंतर बेरीज येत असतं, हे आपल्या सगळ्याला माहीत आहे. सर हा फॉर्म्युला कुठं आम्ही पाहिला नाही. अरे राजानो, तुमचा जो सरासरीचा फॉर्म्युला आहे त्याच फॉर्म्युल्याला मी मांडले, वेगळं काहीही केलेलं नाहीये. कसं म्हणले, ही गुणाकारातली संख्या ज्यावेळेस बरोबरच्या इकडे जाईल तर बेरजेला भागाकार जाणार, मग सरासरीचा फॉर्म्युला बनतो सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज भागीला संख्या, एकूण संख्या. त्यालाच मी शॉर्टकटमध्ये संख्या, बेरीज आणि सरासरी एवढे नावं दिलेले आहे. ही गोष्ट लक्षात असू द्या. चालेल, चला आजच्या या पहिल्या प्रश्नाला सोडवणं चालू करूयात. काय म्हणतो पहिला प्रश्न बघा. एका वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी. आता मला सांगा, सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी, सर्व विद्यार्थी माहीत नाही, मग आम्हाला माहीत नसल्यावर आमच्या एक्सची आठवण आम्हाला येते, मग आम्ही काय समजलं? एक्स समजलं. जाऊ नका एक्सच्या आठवणीकडे, वापस या. सर्व विद्यार्थी म्हणजे त्या वर्गात विद्यार्थ्यांची संख्या आपण एक्स समजली आहे असं आपण म्हणूयात. त्यांची सरासरी 15 वर्ष आहे म्हटलं, म्हणजे सरासरी आम्हाला दिलेली आहे. त्यापैकी म्हणजे कोणापैकी रे? त्यापैकी म्हणजे या सर्व विद्यार्थ्यांपैकी एक्स पैकी 15 विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी 12 वर्ष आहे आणि उरलेल्या विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी 16 वर्ष आहे. तर त्या वर्गात एकूण किती विद्यार्थी आहेत असं आपल्याला म्हटलेलं आहे. आपण पहिल्यांदा कन्सेप्च्युअल पाहूयात, कारण कन्सेप्ट नेहमी कामी पडत असते, म्हणून आपण कन्सेप्टनुसार पहिल्यांदा पाहणार, नंतर ट्रिक्सकडे जाऊयात. बघा, आम्हाला संख्या माहीत नाही विद्यार्थ्यांची, कारण आम्ही काय समजले? एक्स. संख्या माहीत नाही, आपण समजूयात एक्स, राईट. आणि त्यांची सरासरी 15 वर्ष, गुणाकारात गुणिले 15 वर्ष करून टाकले, राईट. ही आमची सरासरी आहे, ही आमची संख्या आहे, एवढं आम्हाला लक्षात असू द्या. त्यापैकी म्हणजे कोणापैकी हो? एकूण विद्यार्थ्यापैकी. एकूण विद्यार्थ्यापैकी म्हणजे एक्स विद्यार्थ्यापैकी किती विद्यार्थी? 15 विद्यार्थी. आता या एक्स विद्यार्थ्यापैकी 15 विद्यार्थ्यांची ही संख्या दिली आपल्याला. काय दिले? संख्या. वयाची सरासरी 12 वर्ष आहे, म्हणजे आपण संख्या गुणिले सरासरी करूयात. किती वर्ष आहे? 12 वर्ष आहे. पण ही किती विद्यार्थ्यांची आली आहे? फक्त 15 विद्यार्थ्यांची. वर्गात किती विद्यार्थी आहेत ते आम्हाला माहिती आहे का? नाही. माझ्या प्रत्येक शब्दावर लक्ष असू द्या, कन्सेप्ट क्लिअर करून घेणं आवश्यक आहे. तुम्हाला फक्त ओळखता आली पाहिजे संख्या कोणती आहे, सरासरी कोणती आहे आणि बेरीज कोणती आहे. आता 15 विद्यार्थ्यांची संख्या आहे, त्यांची सरासरी 12 वर्ष दिलेली आहे आम्हाला, आणि म्हणून आम्ही दोघांचा गुणाकार करणार. जर आम्ही दोघांचा गुणाकार केला तर आलेला गुणाकार हा या 15 विद्यार्थ्याच्या वयाची बेरीज दाखवतो आपल्याला. काय दाखवतं? बेरीज. हे आम्हाला कळालं पाहिजे. चालेल. उरलेल्या विद्यार्थ्यांची, आता उरलेल्या म्हणजे नेमक्या कोणत्या हो? उरलेल्या म्हणजे नेमक्या कोणत्या मला सांगा. एकूण विद्यार्थी आपण एक समजले, <coughs> सॉरी, एकूण विद्यार्थी आपण एक्स समजले. मग एक्स हे आमचे एकूण विद्यार्थी आहेत. एक्स पैकी 15 विद्यार्थी इथे गेलेले आहेत. एक्स पैकी 15 विद्यार्थ्याची दिलेली आहे, म्हणजे आम्हाला ते काउंट करायचे नाही, म्हणून आम्ही करणार एक्स मायनस 15. मी कशा पद्धतीने मांडणी करतोय, मी तुम्हाला सरळ सरळ लिहून दाखवू शकलो असतो, पण मी मांडणी कशा पद्धतीने करतोय ते समजून घ्या, कारण आपण शिकण्यापेक्षा समजून घेण्यावर भर देणार आहोत, ही गोष्ट लक्षात असू द्या. एक्स मायनस 15, एक्स म्हणजे एकूण विद्यार्थी आणि हे 15 मायनस केले कारण हे 15 इकडं दिलेले आहेत विद्यार्थी, राईट. आम्ही 15 मायनस केले. ही उरलेल्या विद्यार्थ्यांची संख्या झाली बरं का, ही काय झाली उरलेल्या विद्यार्थ्यांची संख्या, ही गोष्ट लक्षात असू द्या. आता यांची सरासरी, उरलेल्या विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी किती वर्ष आहे, 16 वर्ष, कारण आम्ही संख्या गुणिले सरासरी करत असतो, राईट. मी संख्या गुणिले सरासरी तीनदा मांडले. आता बघा या दोघांच्या मध्ये चिन्ह कोणतं घ्यायचं, कसं घ्यायचं, कसं लक्षात ठेवायचं ते समजून घ्या. बघा सर, एक्स म्हणजे एकूण विद्यार्थी आणि त्यांची सरासरी दिली 15 वर्ष. आम्ही दोघांचा जर गुणाकार केला तर आम्हाला एकूण विद्यार्थी म्हणजे जेवढे विद्यार्थी आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज भेटणार आहे. जर आम्ही या दोघांचा गुणाकार केला तर 15x येतं जे. पण सर हे सगळ्या विद्यार्थ्यांच्या वयाची जी बेरीज आहे ही बरोबर दाखवत असताना या दोघांची मिळून, म्हणजे हे 15 विद्यार्थी आणि त्या एक्स मधून 15 केलेले विद्यार्थी यांची बेरीज आणि यांची बेरीज या दोघांची मिळून, काय म्हणतोय, या दोघांची मिळून, म्हणजे मी इथे चिन्ह कोणतं घेणार, प्लसचं, कारण या 15 विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज आणि उरलेल्या 15 विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज ही मिळून आपली एकूण विद्यार्थ्यांच्या वयाच्या बरोबर होणार आहे. क्लिअर क्लिअर क्लिअर, डनच झालं असेल. एवढं फोडून सांगलं ना मग प्रत्येक संकल्पना क्लिअरच झाली पाहिजे, म्हणजे कुठं कोणतं चिन्ह घ्यायचं हे आम्हाला कळालं पाहिजे. कळालं असेल असं गृहीत धरून सोडवणं चालू करूया. सोडत असताना बघा 15 गुणिले एक्स जर केलं तर मला काय भेटतं रे, काय भेटतं राजांना, मला भेटतं 15x, right, बरोबर. आणि 12 गुणिले जर मी 15 केले, 15 गुणिले 12 करूयात, 15 1 15, 15 दोन्ही 30, 30 0, हातचे आले 3, 15 1 15, 15 हातचे आले 3 किती 18, 180. हे प्लसचं चिन्ह जशास तसं. अगोदर यांचा गुणाकार करून घेणं आवश्यक आहे, राईट, करून घ्या. 16 गुणिले एक्स केलं तर 16x होणार आहे. किती एक्स होणार आहे, 16x. आता हे मायनसचं चिन्ह जशास तसं, 16 गुणिले 15 करत बसू नका, 15 गुणिले 16 क्रमवार संख्या आहे, क्रमवार संख्येची ट्रिक्स तुम्हाला सांगितलेली आहे, समजून घ्या परत. 15चा वर्ग करायचा, लहान संख्येचा वर्ग, 15चा वर्ग 225 आणि त्यामध्ये 15 मिळवायचे. 225 मध्ये 15 मिळवले किती होणार आहे, 240. म्हणजे हे 15 गुणिले 16 जर मी केलं तर मला 240 एवढा गुणाकार भेटणार आहे असं मला म्हणावं लागेल. झालं, भेटले. आता समान संख्या जवळ आणा ना, हे प्लसचे 16x आहेत, इकडे आल्यास कशाचे होणार आहेत, मायनसचे होणार आहेत. हे 15x जशास तसे, प्लसचे 16x इकडे आले, मायनस 16x झाले, बरोबर कोण राहिलं, 180 मायनस कोण, 240. चला वजाबाकी करणं चालू करा. बरं 15x मधून 16x जातात का, नाही.
16x मधून 15x वजा करा, म्हणजे आमच्याकडे राहिलं फक्त 1x. 1x ला आम्ही चिन्ह दिलं काय नाही दिलं काय? बरं, मला सांगा, हे प्लसमध्ये आहे आणि हे मायनसमध्ये आहे. 15 ही लहान संख्या प्लसमध्ये आणि 16 ही मोठी संख्या मायनसमध्ये आहे, म्हणजे मोठ्या संख्येत चिन्ह देणार, म्हणजे हे मायनस एक्स होणार आहे, हे आम्हाला कळालं पाहिजे. 180तून 240 वजा होत नाही, मग आम्ही 240 मधून 180 वजा केले, बोला 240 मधून 180 केले, राहिले किती? वरचे 40 इकडचे 20. हे काय सर, दोन वरचे खालचे काय? 200च्या वरी 40 आणि 200च्या मागे 20, 40 आणि 20 किती झाले? 60. बरं, चिन्ह कोणत्या संख्येचं? मोठ्या संख्येचं. 180 मोठे आहेत का 240? 240 मोठे आहे, म्हणून इथं पण चिन्ह कोणतं? वजाचं. डन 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 झालं पाहिजे, आम्हाला कळालं पाहिजे. आता सर एक्सची किंमत कधी मायनसमध्ये आणत नाही, हे मायनस आणि हे मायनस दोन्हीकडचं कट झालं तर एक्स बरोबर किती भेटलं आम्हाला? 60 भेटलं. एक्स बरोबर किती भेटलं आम्हाला? 60. आणि एक्स म्हणजे आम्ही काय समजलं होतं? एक्स म्हणजे आपण अगोदर काय समजलं होतं ते खूप महत्त्वाचं आहे. काय समजलं होतं सांगा? आम्ही एक्स म्हणजे सर्व विद्यार्थी समजले होते, म्हणजे त्या वर्गातील एकूण विद्यार्थी बरोबर एकूण विद्यार्थी किती आहेत? 60 आहे असं आम्हाला म्हणावं लागेल. आपल्याला प्रश्नात काय विचारलं ते बघा, एकूण विद्यार्थी किती आहेत? आपल्याला प्रश्नात एकूण विद्यार्थी विचारलं, एक्सची किंमत आली आहे 60, म्हणून आमच्या या प्रश्नाचा आन्सर असलं पाहिजे 60. कॉन्सेप्ट 100% क्लिअर झाले असेल अशी अपेक्षा आहे, राईट. बरं, आम्हाला जर विचारलं असतं उरलेले विद्यार्थी किती आहेत, उरलेले विद्यार्थी हे इथलच्या उरलेले विद्यार्थी विचारले असते तर 60 मायनस या एक्सच्या जागी 60 ठेवा, मायनस 15 करा, 60 मधून 15 गेले, उरलेले 45 विद्यार्थी आहेत असं आपल्याला म्हणावं लागलं असतं. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या पाहिजे आणि 100% क्लिअर झाल्या पाहिजे, झाल्याच पाहिजे. असा एक प्रश्न देतो, नंतर त्याची ट्रिक सांगतो, परत या प्रश्नावर येतो, याची ट्रिक सांगतो. याची ट्रिक सध्या सांगत नाही कारण संकल्पना तुमच्या डोक्यात फिट करणं हे माझं काम आहे, म्हणून मी पहिल्यांदा त्याची ट्रिक्स त्याला आपण अगोदर संकल्पनेने घेतो आणि मग नंतर तुम्हाला सांगतो की नेमकं कशा पद्धतीने ट्रिक्सने आपण करणार आहोत. बघा, सेम तसाच प्रश्न आहे. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे, सर्व म्हणजे आम्हाला माहित नाही, सर्व माहित नाही म्हणजे आम्ही कोणाला समजलं? एक्स समजलं, राईट. गणितात समजायला एक्स खूप महत्वाचा आहे आणि आयुष्यात सुद्धा एक्स महत्वाचा आहे. सरासरी वय किती वर्ष? 14 वर्ष आहे. त्यापैकी म्हणजे एक्स पैकी 10 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 12 वर्ष आहे, उरलेल्या विद्यार्थ्यांचे सरासरी वय 15 वर्ष आहे. तर वर्गात एकूण किती विद्यार्थी असतील? संख्या सांगा मला, सांगा संख्या. सर एकूण संख्या आम्ही एक्स गृहीत धरली, विद्यार्थ्याची संख्या, संख्या गुणिले सरासरी. एकूण सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी आहे 14 वर्ष, म्हणजे गुणिले 14 करणार, सॉरी, बरोबर. आता या दोघांचा जो गुणाकार येणार आहे 14x, म्हणजे आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज असणार आहे. आम्ही सध्या केलं नाही. बरं, सर्वपैकी त्यापैकी किती दिलेत? 10 विद्यार्थी, ही संख्या आहे. 10 विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी 12 वर्ष आम्हाला दिलेली आहे, म्हणजे 10 गुणिले आम्ही 12 केले. बरं, या दोघांचा गुणाकार केला की आम्हाला फक्त 10 विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज भेटणार आहे. आम्हाला 10 नको सर, सर्व विद्यार्थ्यांचे काढायचे आहे. बरं, काढणं चालू करूयात. मला सांगा उरलेले विद्यार्थी, उरलेले म्हणजे कोण हो? हे एकूण विद्यार्थी आहेत, एकूण मधले हे 10 गेले, एकूण मधले 10 गेले म्हणजे उरलेले विद्यार्थी जर आम्हाला काढायचं असेल तर x - 10 करावं लागेल.
सर हे 10 विद्यार्थी अगोदर काढले, टोटल विद्यार्थी एक्स आहेत, एक्स मध्ये 10 वजा केले, आम्हाला उरलेले विद्यार्थी भेटणार आहे. काय आहे ते आम्हाला जर माहित नाही, जोपर्यंत एक्सची किंमत येणार नाही तोपर्यंत आपल्याला ते समजणार सुद्धा नाही. बरं, उरलेल्या विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी <coughs> सॉरी 15 वर्ष आहे. किती वर्ष आहे? 15 वर्ष. आणि या दोघांचे मिळून म्हणजे हे 10 विद्यार्थी आणि हे उरलेले विद्यार्थी या दोघांचे मिळून आमच्या एकूण बेरजे एवढी येणार आहे, समान येणार आहे, म्हणून आम्ही त्यांच्यामध्ये प्लसचं चिन्ह दिलेलं आहे, हे आम्हाला म्हणावं लागेल. चला सॉल्व्ह करणं चालू करूयात. बोला बरं, 14 गुणिले एक्स जर मी करत तर मला भेटणार आहे 14x बरोबर. 10 गुणिले 12 जर केलं तर काही नाही, हा शून्य उचलून 12 वर नेऊन ठेवून द्या, प्लस यांचा गुणाकार करा. 15 गुणिले एक्स केलं 15x भेटणार आहे, हे मायनसचं चिन्ह जशाच तसं. 15 गुणिले 10 केलं तर किती होणार आहे? 150, राईट. समान पदं जवळ ना, एक्सचे पदं जवळ ना, हे 14x जशाच तसं ठेवूयात, 14x, हे इकडचे 15x, हे प्लसमध्ये, प्लसचे 15x बरोबरचे इकडे आले, कशामध्ये जाणार? मायनस 15x होणार आहे. तोपर्यंत 120 जशाच तसे, हे मायनसचे 150 जशाच तसे. वजाबाकी करून घ्या पटापट पटापट, वजाबाकी आली की आमचे सगळे उत्तर येऊन जातात. 14x मधून 15x वजा होतात का हो? नाही होत सर. मग 15x मधून 14x वजा करा, x एक लिहिला काय नाही लिहिला काय फरक पडत नाही. चिन्ह मोठ्या संख्येचं, मोठी संख्या 15x आहे म्हणजे मायनस येणार आहे, राईट. 120 मधून 150 जातात का हो? नाही सर. म्हणून 150 मधून 120 वजा केले, किती राहिले? 30. चिन्ह मोठ्या संख्येचं, मोठं कोण आहे? 120 का 150? 150. 150 कशामध्ये आहे? प्लसमध्ये, मग सॉरी मायनसमध्ये, मायनसचं चिन्ह मायनसमध्ये. आता सर दोन्हीकडे मायनस मायनस आलं तर हे मायनस आणि हे मायनस कटलं, म्हणजे x बरोबर आम्हाला काय भेटलं? 30. आम्हाला x ची किंमत कळाली, x ची किंमत कळाली, गणितातल्या x ची किंमत कळाली. आणि x ची किंमत 30 आली असेल तर आपण सर्व विद्यार्थी बरोबर किती काय समजलं होतं? x. म्हणून आमच्या त्या वर्गातील एकूण विद्यार्थी किती आहेत तर एकूण विद्यार्थी बरोबर 30 आहेत असं आम्हाला म्हणावं लागेल. Done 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 done, जमलं पाहिजे, राईट. हे दोन्ही प्रश्न सेम होता, अगोदरचा आणि हा, काहीच नाही, फक्त संख्या बदललेल्या आहेत, उत्तर वेगवेगळे आलेले आहेत, बाकी काहीच नाही. बरं सर ठीक आहे, परीक्षेला असं करायचं का? तर माझं तुम्हाला सजेशन असेल, माझं वैयक्तिक सजेशन, बाकी कोणते शिक्षक काय सांगतात ते मला माहित नाही, पण मी म्हणेल परीक्षेला तुम्ही असं करू नका, पण मी म्हणेल तुम्ही प्रॅक्टिस याचीच करा. का बरं? परीक्षेला संख्या बदलणार आहे, शब्दरचना बदलणार आहे, वाक्य बदलणार आहे, पण कन्सेप्ट हीच राहणार आहे. म्हणून मी म्हणाल प्रॅक्टिस याची करा आणि शॉर्टकटला फक्त लक्षात ठेवा जे की परीक्षेपुरतं करायचं आहे, राईट. आता मी इथून पुढे तुम्हाला शॉर्टकट सांगतोय, या गणिताची सांगतोय, मग मागच्या प्रश्नाकडे चालतोय, राईट. तुम्ही लक्षात ठेवाल अशी अपेक्षा, पण संकल्पना लक्षात ठेवा, हे माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे रे राजांनो. बघा याची शॉर्टकट आपण इथेच करूयात, इथे जागा आहे तर इथे करून घेऊयात. बघा मला सांगा, तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी 14 वर्ष दिले, त्यापैकी 10 विद्यार्थी दिलेले आहेत. या 10 विद्यार्थ्यांवर काम करायचं आपल्याला, विद्यार्थी, राईट. या 10 विद्यार्थ्यांवर आपल्याला काम करायचं आहे. हे 10 विद्यार्थी घ्यायचे आणि त्यांच्या वयाची सरासरी, यांच्याच वयाची सरासरी, वयाची सरासरी किती दिलेली आहे? 12 वर्ष.
12 वर्ष. पहिलं पाहायचं की या दोघांमध्ये फरक कितीचा आहे. मला सांगा 10 आणि 12 मध्ये फरक किती आहे? फरक आहे सर 2चा. 12तून 10 गेले किती उरले? 2. फरक 2चा आहे. आणि याला विद्यार्थ्याने गुणायचं, विद्यार्थी किती आहेत? 10, 10 दोन्ही 20, आणि याच्यामध्ये हा जो गुणाकार आला याच्यामध्ये प्लस परत संख्याच करायची प्लस. हा संख्या लक्षात ठेवा, विद्यार्थी म्हणल्यापेक्षा आपण संख्या लक्षात ठेवू. हे विद्यार्थी म्हणजे संख्या आहे, संख्या गुणिला सरासरी. आणि या 20 मध्ये परत आपली विद्यार्थी संख्या किती आहे? 10, म्हणून 20 अधिक 10, 20 अधिक 10 किती? 30. संपलं. हे माझा आन्सर असणार आहे 20 अधिक 10 30, 30 एकूण विद्यार्थी. हे शॉर्टकट आलंय तेच इकडे केलेलं आहे, दोन्हीकडून 30 आलं. सर शॉर्टकट भारी वाटते, शॉर्टकटला एकदा परत समजून घ्या. काय 10 विद्यार्थी होते, 12 सरासरी आहे, यांच्यातलाच फरक घ्यायचा. यांच्यामध्ये फरक किती आहे? 10 आणि 12 मध्ये 2चा, 2 ने यालाच गुणायचं, 9 दोन्ही 20, आणि तेच त्याच्यात मिळवायचे, हेच 10 मिळवायचे, झाले किती? 30. 30 हे आमचा आन्सर आहे. बस एवढंच आहे शॉर्टकटमध्ये. शॉर्टकट लक्षात ठेवणं खूप अवघड जातं, जे की संकल्पना सोपी जाते. प्रॅक्टिसवरचा सगळा खेळ आहे, प्रॅक्टिस याची करा असं माझं तुम्हाला सांगणं असेल. ओके सर, आले शॉर्टकट लक्षात. मागच्या प्रश्नाची शॉर्टकट सांगा. या मागच्या प्रश्नाकडे, या मागच्या प्रश्नाकडे काय म्हणतो मागचा प्रश्न बघा बरं राजांनो, बघा बरं काय म्हणतोय बघा रे राजांनो. किधर आहे, किधर आहे, किधर आहे, देख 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 देख. हा प्रश्न बघा, हा प्रश्न सर याची शॉर्टकट सांगा, याची शॉर्टकट सांगा. मी तुम्हाला काय बोललो ते लक्षात द्या बघा. शॉर्टकट त्यापैकी वाले विद्यार्थी घ्यायचे, एकूण विद्यार्थी घ्यायचे का नाही, त्यापैकी 15 विद्यार्थी, विद्यार्थी म्हणजे संख्या आमची आणि सरासरी, या दोघांवरच खतम काम आहे, बाकी आम्हाला काहीच गरज नाही. सर किती विद्यार्थी आहेत? 15 विद्यार्थी. आणि या 15 विद्यार्थ्यांची सरासरी किती वर्ष आहे? 12 वर्ष, राईट, 12 वर्ष. दोघांमध्ये फरक कितीचा आहे रे राजांनो? फरक सर 15 आणि 12 मध्ये फरक 3चा आहे, गुणिले संख्याच करायची, गुणिले संख्या किती आहे? 15, बोला 45. आणि याच्यामध्ये परत संख्याच मिळवायचे, म्हणून आम्ही याच्यामध्ये संख्या ऍड जर केली तर आमची विद्यार्थी संख्या 15च आहे. 45 मध्ये संख्या ऍड करा, 45 मध्ये ऍड केली संख्या किती येणार रे? 60. म्हणजे आमचे एकूण विद्यार्थी किती आहे? 60 आहे, राईट. सर हे सगळं करत बसू का? नाही, तोंडी आन्सर काढू शकता. कसं काढणार बघा सर, 15 विद्यार्थी 12 सरासरी, 15 आणि 12 मध्ये फरक कितीचा? 3चा. मी तुम्हाला बोललोय संख्येला विद्यार्थ्यालाच गुणा, 15 त्रिक 45, फरक 3चा आला ना, 15 त्रिक 45, आणि त्यामध्ये परत हेच मिळवा, 45 मध्ये 15 मिळवले 60, 60 हे आमचे एकूण विद्यार्थी. बघा बरं मागच्या प्रश्नात हे झालं होतं का? येस सर, 60 60 60 दोन्हीकडे आलं. हे शॉर्टकट आहे, हे कन्सेप्ट आहे, दोन्ही तुमच्याकडे लिहिलेले असू द्या, 100% तुमचा एका मार्काचा फायदा झाला असेल अशी अपेक्षा आहे. चालेल, चला बघूयात आपण नंतरचा प्रश्न काय म्हणतोय पुढचा प्रश्न. तर बघा आता इथे काही गोष्टी समजून सांगतो, ते एकदा समजून घ्या. बघा आपलं TELEGRAM channel, ही जी PDF आहे तुम्हाला TELEGRAM चॅनलला भेटून जाईल, एक्सप्लेनेशन सुद्धा मिळून जाईल तुम्हाला TELEGRAM चॅनलला. आपलं TELEGRAM channel जर कोणी जॉईन नसेल केला तर जॉईन करून घ्या. DREAM dream vision VISION हे आपलं TELEGRAM channel आहे. जर तुम्ही सर्च करत असाल तर DREAM VISION यांच्या दोघांच्या मध्ये हा स्पेस देऊ नका, राईट. स्पेस नाही दिला तर तुम्हाला सर्च करायला सोपं जाईल, नाही तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे सुद्धा तुम्ही सिलेक्ट जाऊन जॉईन करू शकता. आपलं ॲप्लिकेशन सुद्धा याच नावाने आहे. ॲप्लिकेशनवर 31 डिसेंबरपर्यंत वेगवेगळ्या बॅचेसवर डिस्काउंट ठेवलेला आहे. 31 डिसेंबर नंतर प्राइस फुल होऊन जाणार आहेत. तर हे शेवटचे डिस्काउंट ऑफर आहे. तर ॲप्लिकेशन सुद्धा आपलं डाउनलोड करून घ्या. आणि काय अडचण असेल, काय विचारायचं असेल, आपल्या WhatsApp ग्रुपला जॉईन व्हायचं असेल, मॅथ आणि रिझनिंगच्या WhatsApp ग्रुपला जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल, जिथे आपल्या वेगवेगळे विद्यार्थी मित्र प्रश्न उत्तर पाठवत असतात, प्रश्न पण पाठवतात, उत्तर पण पाठवतात, कधी मीही पाठवतो, राईट. तर मला 95 11 26 31 84 या नंबरला तुम्ही हाय मेसेज पाठवायचा. काय मेसेज पाठवायचा? हाय, तुमचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि WhatsApp ग्रुपला जॉईन करा असा मेसेज पाठवून द्या, तुम्हाला WhatsApp ग्रुपला जॉईन करून देण्यात येईल. चालेल, चला वेळ वाया न घालवता चालूयात आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. काय म्हणतात पुढचा प्रश्न बघा, समजून घ्यायचा. कधीही सरासरीवरचे प्रश्न समजून घेत असताना फक्त आणि फक्त शब्दरचना महत्वाची आहे. काय म्हणतो बघा, एका हॉस्टेलमध्ये 50 मुले राहतात. 50 मुले म्हणजे ही मुलांची आमची काय आहे सांगा बरं, हे आम्हाला लगेच क्लिक झालं पाहिजे, ही आमची संख्या आहे. परंतु यावर्षी नवीन 8 मुले आले, यावर्षी नवीन 8 मुले आली म्हणजे ते प्लस झाले ना, हे प्लस झाले कशामध्ये, याच्यामध्ये. अगोदर 50 होते, नंतर 8 वाढले म्हणजे किती झाले असेल रे आता, 58 झाले असेल ना. हे आम्हाला ऑटोमॅटिक शब्दरचना वाचता वाचता आम्हाला कळालं पाहिजे. हॉस्टेलमध्ये प्रवेश घेतल्यामुळे मुलांच्या जेवणाचा दर दिवसाचा खर्च 42 रुपयांनी वाढला. काय झालाय, वाढला. मात्र प्रति विद्यार्थी सरासरी खर्च 1 रुपयाने कमी झाला. आता सरासरी खर्च काय आहे, 1 रुपयाने कमी झाला. बरं मला सांगा, आतापर्यंत जे वाचलं त्याच्यामध्ये तुम्हाला कुठं सरासरी खर्च एवढा आहे असं दिलं का? नाही. हे 142 रुपये दिवसाचा खर्च आहे आणि हा सरासरी खर्च एकने कमी झाला म्हणतोय, पण एकूण सरासरी खर्च किती आहे आम्हाला ते माहित आहे का? नाही, बिलकुल माहित नाहीये. मग आतापर्यंत आपण जे केलं, बरं प्रश्न वाचून घेऊ. तर त्या हॉस्टेलच्या गेल्या वर्षीचा, कधीचा, गेल्या वर्षीचा प्रति विद्यार्थी सरासरी खर्च किती होता? आता बघा मला एक सांगा, आपल्याला काय काय माहिती पाहिजे? सर संख्या माहित पाहिजे, जे की आम्हाला माहित आहे. बरं संख्या माहित पाहिजे तर त्याच्यासोबत सर सरासरी सुद्धा माहित पाहिजे त्यांची. त्याच वेळेस आम्ही काय काढू शकतो, बेरीज काढू शकतो. हे आमचा फॉर्म्युला सरासरीचा, राईट, जे की आतापर्यंत आपण मागच्या 5 व्हिडिओपासून हेच घेतोय आपण, राईट. आपल्या बॅचमध्ये जर असेल तुम्ही तर तुम्ही पाहिले असेल, 5 व्हिडिओपासून आपण याच्यावरच काम करतोय. बरं सर संख्या किती आहे हो? 50 मुले आहेत. किती मुले आहेत? 50 मुले. बरं या 50 मुलांचा सरासरी खर्च किती आहे आम्हाला माहित नाही. माहित नाही म्हणल्यावर आम्ही एक समजणार. या 50 मुलांचा सरासरी खर्च किती आहे आम्हाला माहित नाही, आम्ही काय समजणार, एक्स समजणार आहे, हे आम्हाला कळालं पाहिजे. बरं सर आता 50 मुलंच थोडे राहिले, या 50 मुलामध्ये ऍड पण झाले ना, किती झाले, 8 ऍड झाले, म्हणजे आम्हाला इकडं आता विद्यार्थी किती झाले, 58 विद्यार्थी ऍड झाले, राईट. कळतंय? अगोदर 50 विद्यार्थी होते, त्यांचा सरासरी खर्च आम्हाला माहित नाही, आम्ही एक्स गृहीत धरला. कोणाचा? 50 विद्यार्थ्यांचा. या 50 विद्यार्थ्यांचा यावर्षी म्हणजे हा 50 विद्यार्थी जो संख्या आहे ती गेल्या वर्षीची आहे आणि यावर्षी 58 झालेत, कारण 8 ऍड झाले, त्यामुळं सरासरी खर्च 1ने कमी झाला. मला सांगा आपण सरासरी काय गृहीत धरली रे राजा? सरासरी आम्ही एक्स गृहीत धरली सर. सर सरासरी आम्ही एक्स गृहीत धरली.
म्हणजे आम्हाला इकडची जी सरासरी असणार आहे x minus 1, कारण अगोदर जी सरासरी होती त्या सरासरीपेक्षा 1 ने खर्च कमी झाला म्हणून कमी झाला म्हणून 1 प्लस मायनस केला, आणि जर वाढला म्हणला असतं तर आम्ही काय केलं असतं, प्लस केलं असतं. संकल्पना लक्षात असू द्या, हे खूप महत्त्वाचे असणार आहे. बरं सर, आणि या दोघांमध्ये काय असतो, संख्या गुणिले सरासरी गुणाकार असतो, राईट. बरं आता मला सांगा 142 रुपयांनी, आता हे जर मी यांचा गुणाकार केला तर मला 58 विद्यार्थ्यांची बेरीज भेटणार आहे. यांचा जर गुणाकार केला तर मला 58 विद्यार्थ्यांच्या खर्चाची बेरीज भेटणार आहे, आणि मी जर यांचा गुणाकार केला तर मला फक्त 50 विद्यार्थ्यांची खर्चाची बेरीज भेटणार आहे. बरं ह्या दोघांमध्ये मी मग बरोबरचं चिन्ह टाकू शकतो का? बिलकुल नाही. मी मांडणी कशी करतोय ते तुम्हाला समजून सांगतोय, समजून घ्यायचा. मी तुम्हाला सरळ सरळ हां हे सोल्युशन काय म्हणूयात, हे समीकरण आहे सोडत बसा असं बिलकुल सांगत नाहीये. मांडणी कशी आहे ते कळालं पाहिजे तुम्हाला, ते महत्वाचं आहे. हां सर, या दोघांचा जर गुणाकार केला तर 50 विद्यार्थ्यांचा खर्च भेटणार आहे, आणि या दोघांचा जर गुणाकार केला तर 58 विद्यार्थ्यांचा खर्च भेटणार आहे. आम्हाला दोघांमध्ये इक्वल चिन्ह आलं पाहिजे. बरं हे 142 रुपये खर्च कोणामुळे वाढायला, 8 विद्यार्थी वाढल्यामुळं. बरं हे 8 विद्यार्थी इकडं ऑलरेडी वाढून टाकलेले आहे, मग हे 8 विद्यार्थी इकडं वाढले तर आम्हाला इकडं वाढावं लागेल, म्हणून हे 142 जो खर्च वाढला तो पहिल्या 50 मध्ये ऍड करा, त्यावेळेस दोन्हीकडचं इक्वल होईल. कळलं कळलं कळलं? 100% कळलं असेल. 50 गुणिले एक्स जर केलं तर हे 50 विद्यार्थी आहे, त्याच्यामध्ये मी वरच्या 8 विद्यार्थ्याचा दर दिवसाचा खर्च वाढतोय, म्हणून वरच्या 8 विद्यार्थ्याचा 142 रुपये खर्च मी या 50 मध्ये ऍड केला. 50 मध्ये ऍड केल्यामुळं हे 50 आणि हे 8 असे मिळून 58 विद्यार्थ्याचा खर्च इकडं व्हायला, आणि यांचा गुणाकार सुद्धा 58 विद्यार्थ्याचा खर्च एवढा व्हायला, म्हणून दोघांमध्ये आम्ही बरोबरचं चिन्ह ठेवणार. हा डन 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 झाला पाहिजे, संकल्पना कळाली. चला सोडून चालू करूयात, पहिले गुणाकार करून घ्या. 50 गुणिले x, 50 x sir plus 1423 नाही हा ते, 58 गुणिले x, 58 x, हे मायनसचं चिन्ह जसं तसं 58 गुणिले 1 58. चला सारखे पद जवळ आणा सर, 50 एक्स जशास तसं, हे 58 एक्स प्लसचे आहेत, बरोबरचे इकडे आले, मायनस 58 एक्स होणार आहेत, राईट. हे मायनस 58 जशास तसे मायनस आहेत हा, हे 58 लक्षात ठेवत चला. हे प्लसचे 42 142, प्लसचे 142 ज्यावेळेस इकडे जातील त्यावेळेस मायनस 142 होणार आहे, हे आम्हाला कळालं पाहिजे. मायनस 142. चला वजाबाकी करून घ्या. 50 एक्स मधून 58 एक्स वजा होतात का? नाही सर, मोठ्या संख्येतून वजा करा. 58 एक्स मधून 50 एक्स गेले, राहिले किती एक्स माझ्याकडे, राहिले किती एक, 8 एक्स राहिले, 8 एक्स. बरं चिन्ह कोणत्या संख्येचं, मोठ्या संख्येचं, 58 मोठं आहे म्हणजे मायनस 8 एक्स राहिले, बरोबर. मायनस 58 आणि मायनस 142. सर माझ्यावर पहिलंच 58 रुपये कर्ज होतं, अजून 142 रुपये कर्ज झालं, म्हणजे एकूण कर्ज किती झालं हे काढण्यासाठी मला या दोघांची काय करावं लागेल, बेरीज करावं लागेल. दोघांना मायनसचे चिन्ह ज्यावेळेस असतील त्यावेळेस आपण मायनसची काय करत असतो, बेरीज करत असतो. बरं 142 मध्ये 8 मिळवले, 150 आणि हे 50 किती झाले, 200 झाले. बरं हे 200 जे झालेत प्लसचे झाले का मायनसचे, मायनस मायनस क्रिया करायची प्लसची, क्रिया करायची प्लसची, चिन्ह मोठ्या संख्येचं, मोठ्या संख्येचं म्हणजे मायनस. मला सांगा दोन्हीकडे मायनस चिन्ह आलं, मग ताणच नाही ना हो सर, हे मायनस आणि हे मायनस काय झालं, कट. म्हणजे माझ्याकडे काय झालं, 8x बरोबर किती आलं, 200. 8x बरोबर 200 आलं. आम्हाला 8x ची थोडी किंमत काढायची सर, अपने को 8x की कीमत नहीं निकालने की, अपने को किसकी निकालने की है? x की किंमत निकालनी है. चला x ची किंमत काढणं चालू करा. बोला सर 8x बरोबर काय आहे? 200, राईट. x बरोबर हे 200 जशास तसे, हे गुणाकारातले 8 इकडे गेल्यास कसे जातील? भागाकारात जातील. चलो चल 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 भाई, काट काट छाट करले. 8 1 8, 8 2 16, उरले 4, 8 5 40. x बरोबर किती? x बरोबर 25, x बरोबर 25. x ची किंमत मिळालेली आहे राजांनो. डन झालंय. बरं, हे आन्सर बरोबर आहे की नाही, याला टिक करायचं की नाही, हे खूप महत्वाचं आहे. मला सांगा प्रश्नामध्ये तुम्हाला काय विचारलं रे? प्रश्नामध्ये काय विचारलं? बघ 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 राजा बघ, गेल्या वर्षीचा, राईट. गेल्या वर्षीचा म्हणजे कधीचा? जेव्हा कमी विद्यार्थी होते, 50 मुले होते तेव्हाचा. आणि 50 मुलांची सरासरी आपण एक्स गृहीत धरले आणि मग 50 मुलांचा गेल्या वर्षीचा प्रति विद्यार्थी सरासरी खर्च किती म्हणावं लागेल? 25 रुपये असं मला म्हणावं लागेल. 25 रुपये कधीचा? गेल्या वर्षीचा, गेल्या वर्षीचा किंवा पूर्वीचा म्हणावं लागेल. पूर्वीचा सरासरी खर्च किती रुपये? 25 रुपये. हे झालं आमचं आन्सर. म्हणजे इथं जे गेल्या वर्षीचं विचारलंय त्याचा आन्सर आम्ही 25च लिहिणार. जर आम्हाला विचारलं असतं तर या वर्षीचा सरासरी खर्च सांगा बरं राजा, सांगा बरं राजा, सांगा बरं राजा, काय प्रश्न? या वर्षीचा सरासरी खर्च, या वर्षीचा, राईट. सर या वर्षीचा जर विचारला असता तर, जर आणि तरचे म्हणजे दोन कन्सेप्ट इथंच क्लिअर होणार. सर आमचा गेल्या वर्षी होता 25, या वर्षी सरासरी एकने कमी झाली. सर गेल्या वर्षी होता 25, या वर्षी एकने कमी झाली म्हणजे आन्सर 24. कसं काय सर? इकडे बघ ना राजा, हे बघ, गेल्या वर्षीचा 25, या वर्षीचा इकडे आहे ना 58 विद्यार्थ्याचा, इथे गेल्या वर्षीचा एक्स गृहीत होता तो 25 आलाय, 25 मधून एक गेला, 25 वजा 1 किती? 24. हे कधीचा आला रे? या वर्षीचा आला. पण आमचा सध्याचा आन्सर काय आहे? 25 आहे असं म्हणावं लागणार आहे. डन झाला सर, सगळ्या गोष्टी डन झाल्या पाहिजे. आणि हे प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे. वेगवेगळ्या परीक्षांना याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत. चालेल, वेळ वाया न घालवता चालू करूयात आपण. असाच एक अजून प्रश्न समजून देतो तुम्हाला. बघा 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 बघा, समजून घ्यायचा आहे, कन्सेप्ट समजून घ्यायची ही खूप महत्त्वाची असणार आहे. एका वसतिगृहात 35 विद्यार्थी असून 7 विद्यार्थी आल्याने, अगोदर 35 होते, आता आले 7. मेसचा एकूण खर्च 42 रुपये प्रति दिवस वाढतो, तथापि प्रति विद्यार्थी सरासरी खर्च 1ने घटतो. बरं, अगोदरची सरासरी दिली का? नाही, मागच्या प्रश्नासारखंच अगोदरची सरासरी याच्यात सुद्धा दिली नाही. तर सुरुवातीला मेसचा खर्च किती होता असं आपल्याला विचारलेलं आहे. परत तेच भाई, परत राजा तेच करायचे, आपल्याला वेगळं काही करायचं का? नाही. बघ मग बघ मग बघ मग सर, अगोदर विद्यार्थी होते 35, ही विद्यार्थ्यांची संख्या आहे, गुणीला आम्हाला एकूण सरासरी खर्च किती आहे आम्हाला माहित नाही, आम्ही सरासरी समजली एक्स. सरासरी किती समजली रे राजांनो? एक्स समजले, हे आम्हाला कळालं पाहिजे. राईट राईट राईट, कळालं सर, बरोबर.
आता अगोदर 35 होते, वाढले 7, म्हणजे झाले किती? 42. परत सांगतोय बघा, अगोदर 35 होते, 7 वाढले, 35 आणि 7 किती होतात? 42. या 42 विद्यार्थ्यांचा जो सरासरी खर्च असणार आहे, म्हणजे यांची जी सरासरी असणार आहे ती सरासरी एकने घटते, घटते म्हणले. बरं, अगोदरची सरासरी काय होती? एक्स. एकने घटते, घटते म्हणलं की -1 आणि वाढते म्हणलं असतं तर +1. हे आम्हाला माहित आहे, आतापर्यंत आपण शिकलो ते. आणि या दोघांमध्ये काय असतो? गुणाकार. ही संख्या आहे, ही सरासरी आहे. संख्या गुणिले सरासरी केलं आम्हाला बेरीज भेटणार आहे, हे आम्हाला डन झालं पाहिजे. बरं सर, पण प्रति दिवसाचा 42 रुपये खर्च आम्हाला या 35 विद्यार्थ्यांमध्ये ऍड करावं लागेल, जे की मी आत्ता तुम्हाला थोड्या वेळाखाली खूप डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. 35 गुणिले एक्स जर केलं तर मला 35 विद्यार्थ्यांच्या खर्चाची बेरीज भेटणार. याच्यामध्ये मी त्या 7 विद्यार्थ्यांची बेरीज ऍड करणार, त्यावेळेस आमचे 42 विद्यार्थ्यांचा या बरोबरच्या इकडे होणार आणि इकडे तर ऑलरेडी 42 विद्यार्थ्यांचा दिलेला आहे. समीकरण मांडता आलं की सगळं संपलं, राईट. चला सोडवून चालू करूया समीकरणाला. काय म्हणते समीकरण? 35 गुणिले एक्स जर केलं तुम्ही राजांनो तुम्हाला भेटणार आहे 35x plus 42 जशास तसे. 42ने जर मी एक्सला गुणले 42x होणार आहे, हे मायनसचं चिन्ह जसं असतं तसं. 42ने 1ला गुणलं 42ला 42, समान संख्या जवळ आणा, समान संख्या जवळ आणा. हे 35x जसे असतं तसे एक्स एक्स वाले पद जवळ आणा. हे प्लसचे 42 आहेत हा, हे 42x जे आहे प्लसचे आहेत, इकडे आल्यास काय होणार आहे? मायनस 42x होणार आहे, बरोबर. हे मायनस 42 जशास तसे आणि हे प्लसचे 42, हे प्लसचे 42 बरोबरच्या तिकडे जातील, प्लसचे तिकडे गेले की ते काय होणार आहेत? मायनस 42 होणार आहे. नाही तर इकडचे आणि तिकडचे कट कर चालतं, तसं करायचं नाही. बरं, 35x मधून 42x वजा होतात का? नाही होत सर. मग 42 मधून 35 केले, 7 राहिले, एक्स जशास तसं. चिन्ह मोठ्या संख्येचं, मोठी संख्या कोण आहे? 42, हे मायनसमध्ये ठेवून द्या, राईट, बरोबर. मायनस मायनस क्रिया करणार प्लसची. बरं, 42 आणि 42 किती होणार आहे? 84. बरं, मायनस मायनस चिन्ह होतं, दोघी संख्या सेम आहेत, मायनसचं चिन्ह द्यावं लागेल, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागेल. बरं सर, दोन्हीकडे मायनस मायनस आलं, तुम्ही आम्हाला म्हणले दोन्हीकडे मायनस आलं, कट करून टाका. 7x बरोबर किती भेटलं रे राजा? 84. x ची किंमत जर काढायची असेल तर तू काय करणार आहे? 84. हे गुणाकारातले 7 इकडे आल्यास कशा जाणार आहे? भागाकारात. 7 न आपण 84ला भाग देणार, दे बरं, 7 1 7 उरला 1, 7 2 14, म्हणजे x बरोबर किती भेटणार आहे मला? x बरोबर किती भेटणार आहे? 12, किंवा 12 7 84 असं सुद्धा म्हणत असतो. x बरोबर 12 भेटलं. बरं, x हे आम्ही कोणत्या वर्षीचं समजलं होतं? x ची सरासरी आम्ही जी गृहीत धरली होती ही सरासरी आम्ही मागच्या वर्षीची गृहीत धरली होती, म्हणजे हे 12 जे आले आमचे हे मागील वर्षीचे आले, मागील वर्षीचा. सर मागील वर्षीचा खर्च किती होता? तर 12 रुपये होता असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. Done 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 done. प्रश्नामध्ये कोणत्या वर्षीचा विचारला? तर सुरुवातीला, सुरुवातीला म्हणजे कधी हो? मागच्या वर्षीच ना, जेव्हा मेस चालू केली तेव्हा 35 विद्यार्थी होते, म्हणून आमचा आन्सर असणार आहे 12 वर्ष. बरं सर, आम्हाला या वर्षी विचारलं असतं तर, या वर्षी विचारलं असतं तर आम्ही 12 मधून 1 कमी केला असता, काय लिहावं लागलं असतं? 11 एवढा सरासरी खर्च करतो असं आम्हाला म्हणावं लागलं असतं, राईट.
हे आम्हाला कळालं पाहिजे. डन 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 हो झालं पाहिजे असं मला म्हणावं लागणार आहे. 100% सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असेल असं मी गृहीत धरतो तुम्हाला. आता ह्या कन्सेप्ट तुम्ही लक्षात ठेवणार आहात. यावर्षीचा सरासरी खर्च किती आलेला आहे? 12. आपण आज जे चारही प्रश्न घेतले ते चारीच्या चारी प्रश्न तुम्हाला क्लिअर झाले असं मी तुम्हाला गृहीत धरतो. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबवतो. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात नवीन व्हिडिओ घेऊन. सगळ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. थांबूयात. सर्वांना जय हिंद.